बैलपोळ्याच्या माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तर बैलपोळ्याच्या दिवशीचा ब्लॉग आहे आणि बैलपोळा म्हटलं की आमच्या भागातला मुख्य सण आहे. जसं आपण दिवाळी दसरा करतो ना, त्या पद्धतीचा बैलपोळासुद्धा महत्त्वाचा सण आहे. बैलपोळा हा आपल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करायचा सण आहे. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना लवकर धुवून आणावं लागतं. सकाळीच गावखेड्यामध्ये तळ्यावर, नदीवर नेतात, धुवून आणतात, छान असं त्याला रंगरंगोटी लावतात, म्हणजे छापे वगैरे मारतात वेगवेगळ्या पद्धतीने, मस्त सजवलं जातं बैलांना. आणि संध्याकाळच्या टायमाला 11वर पटांगणावर तिकडे गाजत गाजत बैलांना घेऊन जावं लागते आणि तिकडे मग पोळ्याच्या झडत्या म्हणतात आणि बैलपोळा फुटतो. तर ते सुद्धा एक इंटरेस्टिंग असतं बघायला. लहानपणी आता बघायचो आम्ही, आता तर जाऊच नाही शकत बघायला, कारण आपल्या घरातली कामाचा दिवस असतो, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे असते. आणि पोळ्याच्या दिवशी वेगवेगळे गोडधोडचे पदार्थ बनवले जातात आणि मेन म्हणजे करंजीचं जेवण असते आमच्याकडे बैलांसाठी. आणि प्रत्येक घरामध्ये करंजीचं जेवण बघायला मिळेल तुम्हाला पोळ्याच्या दिवशी, कारण बैलाच्या पाहुणचार जेव्हा आपण वर्षभर बैलांच्या मेहनतीचं कष्ट करतात, त्यांच्या कष्टाचं आपण अन्न खातो, तर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पोळ्याचा सण साजरा केला जातो. आणि विशेष म्हणजे ज्यांच्या घरी बैलजोडी असते किंवा नसेल तरीसुद्धा शेतकऱ्याची शेतकरीण कारभारीण दिवसभर उपवास असते आपल्या बैलांसाठी. नंतर बैल पोळा फुटल्यानंतर घरी येतात, त्यांना पाय धुवून दिलं जातं, टीका वगैरे लावलं जातं, आरती केली जाते बैलांची. दिवाळी दसरा असो, कोणताही सण असो, पण दाराला आंब्याच्या पानाची तोरणं बांधलीच जातात. तर पोळ्याला आंब्याच्या पानाची तोरण तसेच बेल पानाची तोरणसुद्धा बांधली जाते.
आता कुकरमध्ये डाळ, बुडाला डाळ आहे, वर लौकी आणि काय टमाटर दिसते, मिरची दिसते, कांदा दिसते, सगळं मी एकत्र टाकलं. आणि मी आता डाळ लौकी बनवणार आहे, कारण आज बैलांना जोड्यांचं जेवण द्यावं लागते, त्याच्यासाठी सगळं एकत्र टाकून दिलं. आता ते शिजत बसेल. आणि इथे तर राडाच राडा दिसतो आहे, कारण बाहेर पाऊस पडतो, म्हणून मी भांडे पण इथेच घासून घासून घेणार.
शनिवारचा बाजार असते, पण शनिवारच्या दिवशी मारबत आहे, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच म्हणजे शुक्रवारी बाजार होता. तर मी बाजार करून आली, जसाचा तसा पसरवून ठेवली भाजीपाला. रुद्रांशला म्हटलं एका जागी वेगवेगळा करून ठेव, नंतर मी व्यवस्थित ठेवते. तर तो बिचारा लागला कामाला. आणि इथे मी कुकर लावलेला आहे, डाळ, लौकी आणि भात ठेवलेला आहे. तोपर्यंत मी कांदे वडे बनवायसाठी कांदे, हिरवी मिरच्या वगैरे कापून घेते आणि ते पण खाली बसून. खरं म्हणजे ना, ओट्यावर उभे राहण्यापेक्षा बसून कापलेलं भाजीपाला केव्हाही चांगलं. तरी मी जास्त आपल्या पावशीच्या विडीचा उपयोग करत नाही, चाकूनेच कापून घेते. आज
उलटा करू.
के लिए उल्टा करेगा क्या? उल्टा करेगा?
उलटा खींच रहा हूँ मैं.
पीछे का मत दिखा, गंदा सा बंद कर अभी.
हाँ.
नहीं तो मेरी मुंडी गायब कर. दिख रही होगा.
रुद्रांश काढतो आहे बघा इथे व्हिडिओ. तर कुकर पण झालेला आहे, भात पण झालेला आहे. आता पहिल्यांदा गुलाबजाम बनवून घेते. काही पण बनवायच्या आधी रुद्रांसाठी गुलाबजाम बनवून द्यावंच लागतो. त्याच्या आवडीचा पदार्थ म्हणजे गुलाबजाम.
लौकीचं कुकर झालेलं आहे. इथे बनवते गुलाबजाम. कोणत्याही सणाची सुरुवात किंवा कुठलाही चांगला पदार्थ करते म्हणेल तर त्याच्या आधी रुद्रांशला गुलाबजामच बनवून द्यावं लागते. तर गुलाबजामच फेवरेट आहेत ना म्हणून. आणि इथे चासणी मगाशीच बनवून ठेवली होती, ते गार झाली, फक्त आता त्याच्यात टाकायचे आहे. आता हे गुलाबजाम अजून मी वडते आहे. कोणीच हेल्पिंग हँड माझ्या तर नाही आहे बाबा. ये लड़का तो कुछ करने नहीं लगता, कुछ नहीं, ताली बजाता है, खाली खाने का काम करता है. हां, ते बाजार असा मांडून ठेवलं, कारण मी आता बाजार घेऊन आली. तर रुद्रांशनी बाजार असा वेगळा वेगळा करून ठेवला. मी त्याला सांगितले वेगळा वेगळा करून ठेव. हा टिफिन ते चम्मच लगा के रख, पूरा निकाल दिया तो वैसे का वैसे रख दिया. चल लगा के रखो, लगा दो. वो टिफिन का डब्बा भी टंगा दो वहाँ. पुऱ्यासाठी साखर, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून पीठ मळून ठेवला होता आणि मग बाजारात गेली होती. तर आता पुऱ्या तळून घेते, कारण गाईन म्हणजे बैलांना जेवण द्यायचे आहे तर. आणि इथे वड्याचं सुद्धा पीठ मळून ठेवलेलं आहे. पुऱ्या तळून घेणार पहिले, कारण हे थोडेसे गोडसर असतात म्हणून पुऱ्या तळून घेते. नंतर तिखट मिठातले खारट हे पदार्थ म्हणजे वडे तळणार.
चाकण चाकण इत्ता.
पुऱ्या झाल्या बघा तळून. पुरी, छोटीशी पुरी, पीठ वाचलेला होता, छोटीशी पुरी बनवली. आणि इकडे वडे घेतली तळायला. वरण पण फोडणी द्यायची आहे, घाई झाली आहे. जोड्या ना लवकर सुटतात कधी. मग का कर म्हणतस? मस्तपैकी आपले वडे डाळीचे छान असे. राडा तर इतका पसरलेला आहे, भांडे कुंडे हे सगळे घासायचे आहेत, अजिबात जागा नाही आहे इथे. उंगली मत कर, उंगली मत करना. दिख रही हूँ मैं?
हाँ.
हाँ.
किती बार विकतो काय म्हणतात?
तर काय ना, तर झिजच नाही ना. मी किती बार तुला रोज रोज खाना बनवतो? मी झिजतो मग? मैं झिजती हूँ क्या? मैं बोलती हूँ मुझे कितना बार खाना बनाने के लिए बोलता है मुझे रोज रोज. मैं तेरा नहाने के लिए रेडी करती हूँ, तेरा कपड़ा वपड़ा पहना देती हूँ, धोती हूँ, स्कूल के लिए रोज टिफिन करती हूँ. मैं बोलती कितना बार. घामाघूम झालेला आहे चेहरा, पण आता काय. ए, ठेवतो नंदी बैल चांगला, उद्या काम देल. ठेव व्यवस्थित.
मी चालवत आहो.
चालव चालव, तोड तू. आहे बघा पोळ्याचा दिवस आणि मस्त पाऊस येतो. मस्त पाऊस येतो म्हणजे कसा, आता जोड्या वगैरे येतील पाया लागायला आणि आत्ता पाऊस आला. मागच्या पोळ्याला पण होता पाऊस, पण एवढा नव्हता, थोडाफार थोडाफार असा होता. पण आज तर चांगली ऊन तापली 2-4 दिवसापासून आणि आज मस्त पाऊस यायला लागला. जोड्या कशा येतील बरं, बैल कसे फिरवतील शेतकरी लोक बिचारे. आणि विशेष म्हणजे सगळेच लोक बैलजोडीची वाट बघत असतात की यावं आमच्या दारात. आपण वर्षभर त्यांच्या कष्टाचं मेहनतीचं खातो, मग त्यांना जेवण वगैरे द्यावे लागते आणि पाया पडावं लागतं. त्याचं ऋण चुकवण्यासाठी म्हणून थोडीफार तरी आपण पूजा अर्चना मनोभावे करतो, तो पण एक दिवस असे. तर मग आता कास्तकार लोक तर आपल्या घरी रोजच मान पान करत असतात बैलांचा, पण आपण ज्यांच्याकडे जोड्या नाही आहेत किंवा सिटीमध्ये राहणारे लोक आहेत, ते एक दिवस तर बैलांची आतुरतेने वाट बघत असतात, म्हणजे पोळ्याच्या दिवशी. आणि बिचाऱ्या कास्तकारांना बोजारा पण देतात, तर बोजारा पण जातो त्यांचा.
आणि आता चालला आहे पाऊस भयानक जोरात. इथे दिसतो तुम्हाला कमी, पण चांगलाच चालू होता आणि आता थोडासा कमी कमी झालेला आहे पाऊस, नाहीतर भरपूर पाऊस, विजा पण कडकडतात बघा.
हाय गाइस, हमारे इधर बहुत सारा बारिश, तुम्हारे इधर थोड़ा सा बारिश हो रही है क्या ज्यादा?
तुम देख सकते हो, बोलो.
तुम देख सकते हो हमारी यूट्यूब पे.
कितना बारिश हो रहा है.
कितना बारिश हो रहा है.
ते बघ, आभाळही कडा कडा झालेला आहे बघा, ढग चालत आहेत, आभाळही कडा कडा झालेला आहे. तिकडे खाली तर पांढराच आहे, पण इकडे खडाखडा झालेला आहे आणि चांगला पाऊस होणार आहे.
सकाळची दुपार झाली, सकाळची देवपूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर मी दुपारी देवांच्या मूर्त्या, देवांचे पूजेचे सामान वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं, कारण संध्याकाळी आता बैलपोळ्याची पूजा वगैरे होती आणि सकाळी भरपूर काम असतात सणाच्या दिवशी, नाही म्हटलं तरी आपल्याला अजिबात वेळ नसतो. मग दुपारच्या वेळेला ते मूर्त्या वगैरे, पूजेचे सामान वगैरे हे सगळं स्वच्छ घासून ठेवलं आणि आता आहे तिथल्या जागी आपण लावून घेऊया. तर रुद्रांश मला मदत करतो. ब्लॉग आपला भरपूर लांब होणार आहे, तर मी इथेच करते माझ्या ब्लॉगचा एंड. तर सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ माझे बघत राहा, सपोर्ट करा.